Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे मुगाचा भात. रात्रीच्या वेळेला चटपट असा मुगाचा भात बनवायचा. तर इथं एक चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यात गरम मसाला टाकायचा. इथे गरम मसाला टाकलेला आहे. इथे एक मोठा एक दोन कांदा आहे, ते टाकायचं. त्याच्यावर इथे टोमॅटो टाकून घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट आहे. हे तेलावर छान एकजीव करून घ्यायचं. इथे आपल्याला गोल्डन पण नाही करायचं आणि लाल पण नाही करायचं, सॉफ्ट करायचं आहे फक्त कांदा आणि टोमॅटो. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धी चमचा आणि धना पावडर अर्धी चमचा. जास्त स्पायसी नाही बनवायचं, कारण रात्रीचं जेवण आहे, म्हणजे हेल्दी झाला पाहिजे. आणि अख्खा गरम मसाला पहिलेच टाकलेला आहे. तर इथे आहे ना आपण एक चिमूटभर टाकून घ्यायचा. आणि मिक्स करायचं. इथे मिक्स झालेलं आहे. इथे एक वाटी मूग आहेत, मोर आलेले आहे, एक बटाटा आहे मोठा आणि इथे एक वाटी भिजत टाकलेलं मी तांदूळ. हे आपण तेलावर छान असं परतून घ्यायचं. आणि रात्रीच्या जेवणाला असं हलकं फुलकं खायचं, जास्त मसालेवाला नाही खायचं. आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी भात नका खाऊ आणि चहा पण नका पिऊ. इथे पाणी टाकायचा, कोमट पाणी टाकायचं नेहमी.
म्हणजे आपला भात आहे ना लवकर होतो. मी इथे एक ग्लास आणि एक अर्धा ग्लास टाकलेला आहे. तर आता काय करायचं, स्लो गॅसवर एक 10 मिनटं असं भात शिजवून घ्यायचं. इथे 10 मिनटं झालेली आहेत बघा, छान असा भात शिजलेला आहे. रात्रीच्या जेवणाला चटपट बनवायचा. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची. मुगाचा भात इथे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.